संत नरहरी महाराज. नरहरी महाराज हे शंकराचे भक्त होते. पण एकदा सावकाराला पांडुरंगाला करदोडा करायला सांगितला. तेव्हा पहिला केला तर मोठा झाला. सावकार पुन्हा गेले, मग माप घेतलं. तेव्हा पुन्हा नरहरी महाराजांच्याकडे मग मी चांगलं माप आणलं. मग आखूड करून दिला. मग पुन्हा सावकार गेला तर पाहता तर आता पुरत नव्हता. मग माझे तुम्ही डोळे बांधा, मी माप घेतो. तेव्हा हाताला पिंड लागली. मग डोळे उघडा, मग पाहता तर पांडुरंगाची मूर्ती. मग पुन्हा डोळे बांधले तर पिंड लागली. तेव्हा पुन्हा डोळे उघडले तेव्हा पांडुरंगाची मूर्ती. तेव्हा त्यातून शंकर प्रगट झाले. आम्ही दोघेही एक आहे. तेव्हा पांडुरंगाच्या डोक्याचे चिन्ह सोबत शंकराचं काढलं. नरहरी महाराज गंगाचा विवाह झाला. मोठ्या मुलगाचे नाव नारायण, दुसऱ्याचं मल मल्लिकानाथ ठेवलं. नरहरी महाराज सोन्याचा धंदा करीत होते म्हणून नरहरी सोनार नाव पडलं. नरहरी सोनार ब्याण्णव वर्षाचे होते तर ज्ञानेश्वर महाराज बारा वर्षाचे होते तेव्हा निवृत्ती महाराज चौदा वर्षाचे, नामदेव महाराज बेचाळीस वर्षाचे होते. निवृत्ती, ज्ञानेश्वर, नामदेव हे समाधी सोहळ्याला नरहरी महाराजांना होते. नरहरी महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.